मसाले भात, खिचडी भात, व्हेज पुलाव, पनीर पुलाव सगळे कसे एका माळेचे मणी थोड्याफार फरकाने तयार होतात. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वाटाणे भात. एकदम टेस्टी आणि असा मस्त असा मऊ लुसलुशीत होतं. थंडीमध्ये आपल्याला खूप अशा ताज्या आणि हिरव्या मस्त अशा फ्रेश भाज्या भेटतात. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत. आपला बासमती तांदूळ घेतलाय. आपण तांदूळ अर्धा तास स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे. वाटाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, तेजपत्ता, मसाला, गोडा मसाला, चवीनुसार मीठ. इथे आपण तांदूळ आता स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेत. इथे आपण कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि आलं आपण मिक्सरला छान असं बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. आधी आपल्याला पाणी न टाकताच बारीक करायचे. आता आपण थोडंसं पाणी टाकूयात आणि छान अशी पेस्ट तयार करून घेऊयात. चला आता आपण मस्त असा वाटाणे भात बनवायला सुरुवात करूया. इथे आपण टाकणार आहोत खडे मसाले, तेजपत्ता. छान असं मस्त आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याचा स्वाद तेलामध्ये उतरला की खूप छान टेस्ट येते. आता आपण टाकूयात कांदा. कांदा छान असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, एकदम असा मस्त मऊ लुसलुशीत होईपर्यंत. इथे आपला कांदा पण छान असा परतून झाला आहे. आता आपण जी हिरव्या वाटणाची पेस्ट बनवून घेतली होती ती टाकूयात आणि ती पण अशी आपल्याला तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचे. त्याने आपला मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि खायला पण खूप असा मस्त लागतो. इथे असं छान आपला मसाला परतून झाला आहे. आता आपण इथे हिरवे वाटाणे घेतलेत एक वाटी, छान असे फ्रेश ताजे वाटाणे. आता आपण मस्त असे मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. बनवायला अगदी सोपा आहे आणि दहा मिनिटामध्ये असा बनवून तयार होतोय. आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ. अगदी कमी वेळ लागतो आणि कमी पसारा असा झटपट असा आपला वाटाणा भात बनवून तयार होतोय. आता इथे छान असे मसाले परतून झालेत. आता आपण इथे छान असे तांदूळ मस्त धुवून भिजून घेतले होते. आता ते छान आपल्याला तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे, म्हणजे आपला भात एकदम मऊ असा लुसलुशीत होतो. इथे छान असे मस्त आपण सर्व मसाले आणि तांदूळ असे छान परतून घेतलेत. आता आपण इथे टाकणार आहोत गोडा मसाला आणि गोडा मसाला टाकून पास छान परतून घ्यायचे. लहान मुलं, मोठे माणसं सर्वजण एकदम असे आवडीने खातील असं. आता आपण त्यामध्ये टाकूयात पाणी. पाणी आपल्याला एकदम असं कडकडीत गरम करूनच टाकायचे, त्याने असा भात मऊ आणि छान असा शिजतो. आता आपल्याला गॅस असा फास्ट करून मस्त असा भात उकळी येऊ द्यायचे. आता थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि लिंबाचा रस, इथे अर्धा लिंबाचा रस टाकलाय.
आणि मस्त आता आपण इथे छान आपला भात मस्त शिजतोय. आता आपण त्यावरती गॅस स्लो करून झाकण ठेवून पाच ते सात मिनिट असा भात आपण इथे वाफवून घेणार आहोत. इथे बघा आपला वाटाणे भात एकदम असा छान शिजलाय, मऊ लुसलुशीत आणि एकदम असा मोकळा झालाय. बघा दिसतोय पण एकदम छान असा, खूप असा टेस्टी आणि मस्त, बनवायला पण खूप सोपा आहे. आता आपण त्यावरती टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. इथे आपला वाटाणे भात मस्त असा बनवून तयार आहे. अगदी असा झटपट होणारा भात. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा शिजलाय पण खूप असा मस्त. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी रेसिपीसाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.